संदीप, काय झालं संदीप? कोण तुम्ही आज एवढे खुश होऊन राहिले? मनीषा, खुशीची गोष्ट आहे, गुड न्यूज सांगा ना संदीप लवकर. खुशीची बातमी आहे की वाईट बातमी आहे? तो पप्पू सुटला का जेलातून? मनीषा, असा कसा विचार करू शकतो तू वाईट बातमी आहे म्हणून? असं समज तू आपल्या जीवनातले वाईट दिवस संपले, आता सगळे दिवस सुखाचे येतील. आता त्या पप्पूचं ना कधीच आपल्या घरात काढायचं नाही. नाही संदीप. आई कुठे गेली आई? मी चाललो मनीषाला घेऊन आई शॉपिंग करायसाठी. शॉपिंग? पहिले गुड न्यूज सांगा ना संदीप. मी म्हणूनच राहिलो, तू कशी अजून गुड न्यूज विचारली नाही मला. मनीषा, तुझ्या भावाचा फोन आला होता ना, रक्षाबंधनसाठी येऊन राहिला ना तुझा भाऊ? खरंच का संदीप? बापरे, माझा भाऊ येऊन राहिला काय? अरे वा वा वा. आईनं सांगितलं की मला? तुझ्या आईला माहित नाही, तुझ्या सविता ताईला माहित नाही, फक्त मलाच फोन केला लहान जवाईले. संदीप, त्याला माहिती आहे काय तुम्ही त्याच्या जवळ या म्हणून? तो तर लग्नातही नव्हता आला, त्यानं सांगितलं मला सगळं, पण आता येणार आहे ना तर भेटीले. चल मनीषा, झाले ना का मग? चल आपण कपड्याची खरेदी करू. तुला रक्षाबंधनसाठी मस्त साडी आणू आणि तुझ्या भावाले मस्त ड्रेस आणू. हा रे संदीप, बायकोचं पाय आणि बायकोच्या भावाचं पाय, स्वतःच्या मायचं, बहिणीचं, बापाचं कोणाचं नको पाहू. आई, तो विचार तू नको करू, तो विचार मी करतो. बस चल येतो मी, मनीषाला घेऊन चाललो. चल मनीषा. नाही नाही संदीप, तुम्हीच जा संदीप, मला काम आहेत बाकीचे. पाहिलं पाहिलं आई, तुला सांगत ना मना तू बोलत नको जात म्हणून. मनीषा कशी करू राहिली तर पाय बरं. आता तू तयार करून दे दिली मला. कधी बी पाहिशील तर नवरा बायकोच्या मनात ते बोलतातच लोक, काहून काय माहीत तिला नवरा बायकोचं प्रेम चांगलंच नाही दिसत. संदीप, असं नाही बोलू, तू चल माझ्यासोबत मग, असं नको बोलू तर. तू कोण येत नाही मग? चल लवकर. चला संदीप, मी रागाने भरत. चला चला, तुम्ही खुश तर मी खुश. आई, तुमच्या हाती पण साडी आणतो आई मी, माझ्यासाठी स्वस्त आणीन पण तुमच्या हाती चांगली आणतो आई, ताईसाठी पण आणतो. काही नको आणू, आम्हाला नसेल चलते, त्या मायसाठी घेऊन येतो एखादी साडी. चल मनीषा. मनीषा, सगळ्याच्या घरी असेच असतील का लोक विरोधात बोलणारे? म्हणून तर पोरगा मायबापाले खाऊ नाही घालत, हे असे मधामधात करतात की नाही म्हणून. नाही संदीप, आपण तसं नाही करायचं. बोलत ना ते मोठे माणसं आहेत, आपण लहान आहोत. आई पाहिलं ते लहान नवसाचा पोरगा एकुलता एक पाहिला. तू काय टेन्शन नको घेऊ, मी आव ना शिवानी. आई पाहिलं पण तिचा भाऊ येऊन आला म्हणते, भावाला ड्रेस आणते. पाय असं नाही म्हणत शिवानीला ड्रेस आणतो म्हणून. पाय बायकोचं नातं पहिले पाहिजे आई. शिवानी तू काळजी नको करू, मी आव ना. चल. फालतू केलं मनीषाले, सगळ्या गावात पप्प्याबद्दल बदनामी झाली, जेलात टाकलं जेलात टाकलं. आई मी तर म्हणतो त्याला जेलातून काढून टाक आई. जो तो विचारते जो तो विचारते, त्या वहिनीनं जेलात टाकलं, त्या वहिनीनं जेलात टाकलं. हा ना शिवानी, असं वाटते तू लग्न करायच्या वेळेस त्यांना ना काही अडथळा आणा. जेलात राहिले लोक पहिलेच तर बरे नसतात. आई बरोबर बोलली तू. तू काय कराय दादाले वहिनीले तू सांग आई, त्याला जेलातून काढ म्हणून आई. येऊ दे त्याला आता, तिचा भाऊ येते म्हणते ना, त्याच्यासोबत एक गोष्ट करतो मी. येऊ दे येऊ दे.
शांताबाई, हे वे काय शांताबाई? त्या गोल्याचं घर वे काय शांताबाई हे? ओ my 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 my, पाय बो मा पोरीनं काय पाहिलं शांताबाई, पाहिलं. मला वाटलं लय तीन मजली चार मजली माय पोरगी घर पाहिजे. काय करू, काय करू शांताबाई? सविता, तू चुप बस म्हटलं ना, चुप बस तू एकदम, काहीच बोलू नको. सुषमा, इले मागं ठेव नाही तर तुले सविता त्या चोरीचा पता लागा लागते ना. हाव शांताबाई, हाव हाव, लय उपकार होते शांताबाई तुझे. चुप बस सविता, ऐकू घरात. शांताबाई, मी तिची आई हो म्हणून सांगू नको. तू असं सांगून देतो, आम्हाला माहित नाही कोण आहे तो. चुप बस सविता. गंगाबाई आहे का बा घरी? गंगाबाई, गंगाबाई. हा हा, आली आली. कोण? ओळखलं नाही मी. कोण आहे तुम्ही? अहो माय बाई, हे वय काय काळ्या कपडेवाली? काही नाही, मी त्या कॉलनीत राहतो. गंगाबाई, मी ओळखतो तुम्हाला. मी शांताबाई आहे. मी म्हणत होती, कुठे गेला पोरगा? माया पोरगा तर पुण्याला असते. माया पोराच्या शाळेत होता त्या पोरगा. इकडून चालली होती मैत्रिणीसोबत, तसंच म्हटलं विचारपूस करा. असं का शांताबाई? पोरगा, हा पोरगा असते ना, आता 2 दिवस झाले, कालच गेला तो गावाले. कोणत्या गावाला गेला काही माहित आहे काय? नाही, माहित नाही. फोन करतो मला संध्याकाळी, फोन आला की माहित पडेल. कोण शांताबाई, काय झालं? नाही व, असंच विचारलं. माय पोरगा पुण्याले असते ना, येते तो 2-3 दिवसानं. आता रक्षाबंधन आहे की नाही? गंगे, हे घे पाणी. गोल्याचे बाबा आहेत वाटते. तुम्हाला ते त्या दिवशी मी जांभोळ्या विकताना पाहिलं. दादा, खरी गोष्ट आहे काय? तुम्ही जांभोळ्या विकून राहिले होते काय? बाई, माझे बचपनच गेलं. फुटाणे, जांभोळ्या, आंबे, जे सीझन असतं ते विकतो मी. नाही दादा, करावंच लागते, कामाची काय शरम आहे. चल गंगाबाई, येतो मग. ओ आई, ओ आई, दादाचा फोन आला ना. आई आई, दादाचा फोन आला, गोल्या दादाचा फोन आला. थांब, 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 शांताबाई. आण घरात आण, मी बोलतो, आण घरात. बाई, उभेच आहे तुम्ही, कोण पाहिजे? नाही नाही, चाललो चाललो आम्ही. शांताबाई, हिच्या गोष्टी आहे शांताबाई मागून. थांब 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 थांब, मला जमते शांताबाई. बोल ना, बोल गोल्या बोल. काय म्हटलं? पोरीसोबत गेला काय गावाला तू? बाहेरच राहतं काय? किती दिवस? 4 दिवस? काऊन काऊन रे, काऊन रे गोल्या, तू समोर पोरगी पाहायला जाऊ आपण. शांताबाई, हिच्या पोरानं नेलं मा पोरीला. शांताबाई, हिच्या पोरानंच मा पोरीला चोरी करायला लागली घरांती. हा शांताबाई, पैसे आत म्हणते. हा हा हा, थांब थांब सविता, चल चल घरी, आपण अजून चक्कर मारूया. नाही शांताबाई, मी येते थांबतो. सविता, जरासं मनाने घ्यायला लागते ना कोणाच्या. तिला बनवतो नाही मी आपल्या घरी. शांत राही ना तू. चल चल घरी चल सुषमा. शांताबाई, भली घरी गेली जाई याची. तसं आपण गोष्ट ऐकत होतो ना तिच्या फोनातून. थांब ना तू सविता, घरी नको करू ना. तुला सांगितलं ना, तुला पता लावून देतो म्हणून. चुप बस तू.
हॅलो श्याम, श्याम इकडे रे श्याम, आम्ही शेवंता मावशी घरापाशी या. ये बरं इकडे काम आहे त्यासोबत, ये लवकर, मग ठेवतो. शांताबाई, श्यामले कोण बोलावलं?
गुड्डी, जाणे लागत. कुठं चालली तू?
श्याम, तिथून सरका तुम्ही. मला विचारपूस करायचा हक्क गमून बसले तुम्ही. तुम्ही बायकोवर आळ लावला ना चोरीचा, तुमच्यापासून अपेक्षा नव्हती श्याम मला.
नाही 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 गुड्डी, तुला मी चोर नाही म्हटलं. तुम्हाला म्हटलं ना काय मंगळसूत्र बनवू आपण नवीन, म्हणून तुला म्हटलं मी. तू पैसे घेतले असेल म्हणून. गुड्डी, कधीतरी तुला मी वाईट नजरेनं पाहिलं काय? तू सांग.
कधीतरी नाही पाहिलं, पण आता पाहिलं ना.
मला शांता काकूचे फोनावर फोन येऊन राहिले. शांता काकू नक्कीच अर्जंट काम असेल म्हणून बोलून राहिली. तू गुड्डी घरात जाय, मला बाहेरून येऊ दे, मग मी त्यासोबत येतो कुठे जायचं आहे तर.
तुम्ही माझ्यासोबत नाही पाहिजे आता. मी कुठं जातो मला विचारपूस करायची गरज नाही तुमची. पाहिलं मी मायले का कशा आहे तुम्ही, बापही तसाच आहे तुमचा.
गुड्डी तू थांब ना, काही अर्जंट काम असेल ना, जाऊ नको गुड्डी तू. मी लवकर येतो, असाच जातो आणि असाच येतो.
ठीक आहे, इथंच थांबतो मी, या लवकर तुम्ही जाऊन. सगळे लेखाचे एका माढ्यातले म्हणी आहेत, माय तसा लेख. थांबतो ना, जेव्हा कोणतं अर्जंट काम आहे तर.
शांता काकू, आई, सुषमा काकू, तुम्ही तिघी सोबत काय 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 झालं, काय झालं?
श्याम, काही झालं नाही. तू एक काम कर, तू ते ममताले फोन कर. ओळखीचा आहे नाही ते ममता?
हाव काकू, गोल्याची बहीण ना? हा ओळखीची आहे ना?
तिले फोन करून बोलावे तसा, काम आहे म्हणा अर्जंट, गोल्यासोबत बोलायचं आहे असं म्हणतो. पाय कशी येते.
ठीक आहे काकू. हॅलो, हां कोण ममता बोलता काय? ममता कुठे आहेस ममता तू? घरी आहेस ना? ये शेवंता मावशी दारात उभा आम्ही, येतं काय 5 मिनिटं? गोल्याबद्दल बोलायचं होतं.
गोल्या दादाबद्दल? हा हा, आली आली. आई, गोल्या दादाबद्दल बोलायचं आहे म्हणते आई, येतो मी.
ये मग लवकर. ठीक आहे, ठेवतो.
हो हो, आलीच मी. फोन घे सविता, तुला म्हटलं का नाही?
शांता काकू काय झालं पण?
थांब श्याम 5 मिनिटं. श्याम दादा काय झालं? थांब थांब. ममता बेटा काय म्हणते मग गोले, कधी येतो म्हणते? लग्न करतो म्हणते ना रोशनीसोबत? शांता काकू तुम्हाला कसं माहीत? मला सगळंच माहीत आहे, सोनं पैसे सगळं नेलं त्यानं. पण आपण काय करू, त्याला काय म्हणा, तुझ्या आईला सांग घरी बोलून घे म्हणा, आपण घरी मस्त थाटामाटात लग्न करू. काकू आई तशीच म्हणत जाय त्याले, आपण इथं लग्न करू म्हणे. जाय मग आईले सांग आपण मस्त लग्न करू म्हणा, शांता काकू म्हणे. सांग सांग मग त्याला फोनवर सांग. आणि एक काम करजो, तू माझं घर पाहिलं ना, मला फोन नंबर आणून देजो. हो काकू, तुमचं घर माहिती आहे मला, संध्याकाळीच आणून देतो मी फोन नंबर तुमच्या घरी दादाचा. काकू मस्त लग्न करजा काय? हो हो ममता, जाय आईले सांगून ये माय निरोप. ठीक आहे ठीक आहे.
पाहिलं सविता, सुषमा, श्याम, पाहिलं कोणा चोरले पैसे, सोनं चोरणं चोरलं. हा चले सुनीवर नाव घ्यायले.
शांता काकू, मी चाललो, गुड्डीला सांगतो मी, गुड्डी कुठेतरी चालली. अरे बापरे, गुड्डीवर मी पण खरोखर चांगला नाही वागलो.
पाहून घे सुषमा, कोणतं बी काम शांततेनं करावं लागते. मंडळी, चॅनल सबस्क्राईब करा, लाईक, कमेंट, शेअर करा. लवकरच आपण नाव घेऊ. चल चल सुषमा. थांबतोच ना म्हणा मी, कुठेच जात नाही तुम्ही येपर्यंत. 2 घंटे लागले तरी इथंच उभी राहतो, पण अशा खोटारड्या माणसाचं बाळ नाही पाहिजे मला. बरं झालं जास्त दिवस नाही झाले, गुण दाखवून दिले, चांगलं केलं. मला म्हणते तू चोरी केली घरात, शरम नाही वाटली. काय दात काढून हसून राहिले तुम्ही? काय म्हणता सांगा ना.
गुड्डी, तुला काहीच टेन्शन घ्यायचं काम नाही गुड्डी. माहिती आहे काय चोराचा पता लागला गुड्डी. कोण आहे चोर माहिती आहे? रोशनी.
स्वतःची बहीण चोरी करते घरांनी आणि निर्लज्जसारखे तुम्ही हसून राहिले. शोभते तुम्हाला असं? घेतले मायचे गुण घेतले.
नाही नाही गुड्डी, मी तुझे मूळ चांगलं करायसाठी म्हणून हसलो गुड्डी मी. चल घरात चल, मला माहिती आहे तू कुठे चालली तर. चल गुड्डी घरात चल, माफ कर गुड्डी मला. गुड्डी याच्या पुढे असं कधीच तुला म्हणणार नाही गुड्डी मी. तू असं पहिले म्हटलं होतं मी मंगळसूत्र करतो म्हणून मला डाऊट आला गुड्डी. चल घरात चल.
नाही श्याम, तुम्हाला बी ओळख नाही आहे. पाहिलं मी, जुने लोक म्हणतात ना, नवरा हा उस्ताखालचा सरप असते, खोटी गोष्ट नाही आहे ते. पाहिलं मी, तुम्हाला बी ओळखलं. येतो मी बाहेरून.
गुड्डी, बाळाचं कमी जास्त करायचं नाही, लक्षात ठेव तू. माझ्याशी गाठ आहे बरं. तू जर काही घेतलं ना गोळ्या औषध, मी जिवंत राहणार नाही.
श्याम, एवढं आहे तर पहिले विचार करा, कोणाला आरोप करायच्या पहिले. हे नाही समजत काय?
गुड्डी, सांगितलं ना तुले चुकलो म्हणून मी, तू बोलून दे मला.
आम्ही असं बोलत नसतो उद्धट वाच्यासारखं.
जमलं, गुड्डी घरात गेली.
श्याम, देवा, आता शांताबाईपाशी जा लागेल मला. काय आहे काय नाही ते इथे म्हणते ना, फोन नंबर घेऊन. काय बरं बाई, काय करा आणि काय नाही, आजकालच्या पोरी कशा करतात. आई आले का तुम्ही? मी येतो, माझ्या आईचा फोन आला होता, काय म्हणते तर. ठीक आहे सविता, मी आणतो तिकडे शाळेतून, जा ना तू जाय. मला वाटते आता राजा चांगलं वागते वाटते सवितासोबत, म्हणून तर सविता आता जरा बरी वाटून राहिली, नाही तर पहिले पहिले लयच नाराज वाटत जाय. जाऊ दे, नवरा बायकोचे भांडणं चालतातच, त्यालेच कदर येते एक दिवस. अरे बापा रे, अरे देवा रे, झाले नाटकं सुरू. करा म्हणा तुम्ही किती बी नाटकं करा, ही शांती आता पिघलणारी नाही आहे. शांती, मी ती वाटच पण आलो. शांती शांती, दवाखान्यात नेला ते शांती मला. चिंतेचे बाबा जा ना मग, बहीणला घेऊन दवाखान्यात दे, मला लय काम आहे चिंतेचे बाबा.
शांती, लोकांना तू दवाखाना करतो, लोकांचे भांडणं मिटवतो आणि स्वतःच्या नवऱ्याला दवाखान्यात नेत नाही शांती. पाहिलं माझ्या डोळ्याचं ऑपरेशन करायचे म्हणते ना डॉक्टर, मग कदर नाही शांती तुले.
चिंतेश बाबा, तुमची कदर करू करू मग हे हाल झाले. पहा आता काय आहे तर मला लय अर्जंट काम आहे. पळा झळा काही बी करा तुम्ही, तुम्ही समजू नका की तुमची कदर येईन मला आता. चिंतेश बाबा, पाणी डोक्याच्या वरतून चाललं, मला कदर नाही येत बरं आता. नाटकं करून स्वतःला इजा करून नका घेऊ तुम्ही.
हा शांती, नाटकच करून राहिलो मी तुझ्यासाठी.
शांता काकू आहे काय घरी? शांता काकू, शांता काकू सांगितलं मी आईले, आईने मोबाईलच घेऊन पाठवून दिलं, याच फोनवर बोलायला लाव म्हणे दादाले. ठीक आहे ममता, ये ये घरात ये.
बाबा तुम्ही म्हणा दवाखान्यात चालायला लागते, लावला मी नंबर.
नाही राजा, काही नंबर नको लावू. मला आता घरीच मरू दे बस. झाले मग शेवटचे दिवस चालू आता राजा, बस झालं मला आता, पुरं मन समाधान झालं माझ्या राजा. आता काही दवाखान्यात नेऊ नको मला, बस फक्त नेऊन टाकजो मला. राजा काय नाटक आहे राजा, कोण आहे ते पोरगी मोबाईल घेऊन आली?
बाबा मला शिल्लकच्या कामात लक्ष देणं आवडत नाही बरं. मग दुकान उघडं आहे, नंबर लावला, तुम्ही चालले जाता कोणाला घेऊन. चाललो मी दुकानात.
थांब पाहू दे मला काय लफडा आहे तर.
ममता एक काम करतो, तू मला नंबर दे, माझ्या मोबाईलातून फोन लावतो मी. ठीक आहे काकू, घ्या नंबर. हॅलो, हां कोण गोल्या बोलता काय?
आपण कोण बोलत आहे?
हां मी शांता काकू बोलत आहे रे गोल्या. ममतानं नंबर दिला. बोल ना बोल ना, तुझी आई बी माझ्याजवळच आहे. गोल्या, रोशनी आहे ना तुझ्यासोबत?
तुम्ही आईची मैत्रीण बोलता काय शांताबाई?
हा हा, तुझ्या आईची मैत्रीण बोलतो ना. लग्न करत आहे ना तुम्हाला दोघाईले?
हो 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 शांता काकू, रोशनी माझ्यासोबतच आहे. शांता काकू आमचं तुम्ही दोघांचं लग्न लावून देता काय?
ठीक आहे ना गोल्या, तिच्या घरचे चांगले आहेत, त्या घरचे चांगले आहेत. मी त्याला समजून सांगतो, त्या घरच्याला समजून सांगतो. त्या घरचे तर वांदाच नाही काही, रोशनीच्या घरच्याला समजून सांगतो. फक्त सोनं पैसा नेलावा बरोबर ठेवजो गोल्या काय.
हो शांता काकू, आम्ही कायलेच हात नाही लावला, फक्त आमचं लग्न लावून द्या.
ठीक आहे ठीक आहे, निघा मग तुम्ही, या घरी या तुम्ही, मी यायला सांगतो.
ठीक आहे शांता काकू, येतो आम्ही.
काय झालं शांता काकू? नाही नाही ममता बेटा, काही नाही झालं, येतो म्हणते ना, दोघं जण निघतात ते आता. जा ते आले सांग म्हणा, शांता काकूच्या घरी येतो म्हणा, मी येईल बोलावतो, मस्त आपण दोघं लग्न लावून देऊ मग. हा शांता काकू ठीक आहे ठीक आहे, आता सांगतो मी आईले.
पाहिले मंडळी, कशा पुरी आहेत, पळून जातात तर जातात, मायबापाचा सोनं बी पैसा बी लुटून घेऊन जातात. नाही नाही, असं करू नका. आता पा दोघांनी घरी उद्या फक्त पा मग शांताबाई काय करते उद्याच्या भागात. तुम्हाला सांगितलं ना, व्हिडिओ पूर्ण पा, चॅनल सबस्क्राईब करा, नंतरच नाव घेईन सर्वांचे. बरं द्या मग चॅनल सबस्क्राईब करून, लवकरच आपण नावाची सुरुवात करू. पहा मग उद्याच्या भागात पप्पू रोशनीले काय सबक शिकवत होतं.